भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त यवतमाळच्या सावळी सदोबामध्ये शालेय विद्यार्थ्यांची गावातील मुख्य रस्त्यावरून प्रभात फेरी काढण्यात आली. संत सेवालाल महाराज महाविद्यालय व छत्रपती शाहू महाराज इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शाळेचे मुख्याध्यापक अनिरुद्ध खरतडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तहसील कार्यालयामध्ये नायब तहसीलदार यांनी ध्वजारोहण केलं. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर काही विद्यार्थ्यांनी गीतगायन करून उपस्थितांची मने जिंकली. त्याचप्रमाणे मागील आठवड्यामध्ये घेण्यात आलेल्या खेळात व विविध उपक्रमांमध्ये प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांना मेडल व शील्ड देऊन गौरवण्यात आले. शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक वृंदांच्या हस्ते प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रजासत्ताक दिनामध्ये शालेय विद्यार्थी, शिक्षक वृंद, कर्मचारी आणि गावातील नागरिक हे सहभागी झाले होते. Shrikant Deshmukh, Gtv news marathi, प्रतिनिधी, सावळी सदोबा.